संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा सूत्रधार वाल्मिक कराड आणि आरोपी सुदर्शन घुले यांना बीड जिल्हा कारागृहात मारहाण झाल्याची माहिती समोर येत आहे. सोमवारी सकाळी तुरुंगात नेहमीप्रमाणे बंदी उठवण्यात आली होती. सकाळी नाश्त्याच्या वेळी बंदी उठवल्याने सर्व कैदी बाहेर मोकळे होते. त्याचवेळी महादेव गीते आणि अक्षय आठवले हे दोघेजण वाल्मिक कराड यांच्या अंगावर धावून गेले. तेव्हा बाजूलाच असणारा सुदर्शन घुले वाल्मिक कराडच्या मदतीसाठी धावून आला. मात्र महादेव गीते आणि अक्षय आठवले या दोघांनी वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला चोपल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महादेव गीते आणि अक्षय आठवले यांना वाल्मिक कराड याने खोट्या गुन्ह्यात अडकवल्याचे सांगितले जात आहे. त्याचाच राग या दोघांच्या मनात असल्याने त्यांनी वाल्मिक कराडला मारहाण केली असावी. इतकंच नाही तर आठवड्यापासून बीड तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या आरोपी महादेव गीते आणि अक्षय आठवले आणि वाल्मिक कराड यांच्या गँगमध्ये तणावाचं वातावरण होतं. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड वाल्मिक कराड याच्यासह इतर आरोपी मोकोका अंतर्गत बीड तुरुंगात आहे. वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले बीडमधील तुरुंगात ज्या बॅरेकमध्ये आहेत त्याच बॅरेकच्या बाजूला अक्षय आठवले आणि परळीतील महादेव गीते हा आरोपी शिक्षा भोगत आहे. महादेव गीते आणि अक्षय आठवले यांना वाल्मिक कराड याने खोट्या गुन्ह्यात अडकवल्याचे सांगितले जाते. त्याचाच राग म्हणून या दोघांनी वाल्मिक कराडला चोपलं असावं अशी माहिती आहे.